ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे अर्जुनाला समजावणे भाग तिसरा. ओव्या आहेत बारा ते सतरा. ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णाने अर्जुनाचा पराक्रम जागवण्याकरता त्याच्या शंकर, निवात कवच व गंधर्व यांच्याबरोबर गाजवलेल्या पराक्रमाची आठवण करून दिली. आता ते अर्जुनाचे हे वागणे कसे आहे ते स्पष्ट करणार आहेत.
तो तू की आजी येथे सांडूनिया वीरवृत्ती ते अधोमुख रुदना ते करी तू आहासी.
पण तोच तू यावेळी आपला वीरपणा टाकून खाली मान घालून रडत आहेस.
विचारे तू अर्जुनू की कारुण्य कीजसी दीनू सांगप अंधकारे भानू ग्रासिला आथी.
विचार कर, तू प्रत्यक्ष अर्जुन आणि करुणेने तुला दीन करून सोडावे. सांग बरे, अंधकार सूर्याला कधी ग्रासील का?
ना तरी पवनू मेघासी बिहे की अमृतासी मरण आहे. पाहे पा इंधनाची गिळोनी जाये पावकाते.
अथवा वारा मेघास कधी भ्याला आहे का? किंवा अमृताला मरण आहे का? अरे विचार कर, लाकूडच अग्नीला गिळून टाकील का?
की लवणेची जळ विरे संसर्गे काळकूट मरे सांग महाफणी दरदुरे गिळीजे काई.
किंवा मिठाने पाणी विरेल का? दुसऱ्याच्या संसर्गाने काळकूट मरेल का? सांग बरे, बेडूक महासर्पाला गिळील का?
सिंहासी झोंबे कोल्हा ऐसा अपाडू आथिका जाहला परितोत्वा साच केला आजी येथ.
कोल्हा सिंहाबरोबर झोंबी करील काय? असे अघटित कधी घडले आहे का? पण तो अघटित प्रकार तू आज येथे खरा करून दाखवलास.
म्हणून अजूनही अर्जुना झणे चित्त देसी या हीना वेगी धीर करून या मना सावधान होई.
म्हणून अर्जुना, अजून तरी या अनुचित गोष्टीकडे तू लक्ष देऊ नकोस. तू लवकर आपल्या मनाला खंबीर करून सावध हो. ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाला विचारत आहेत की एवढे पराक्रम गाजवणारे तुला करुणेने इतके दिन करून सोडावं? तो तू आजी येथे सोडून या वीरवृत्ती ते अधोमुख रुदनाते करी तू आहासी. या ओवीत पूर्वीचा पराक्रमी अर्जुन व आताचा कारुण्याने दीन होऊन रडणारा अर्जुन यातील विलक्षण विरोध ज्ञानेश्वरांनी मुळात नसतानाही दाखवलेला आहे.
हा विरोध स्पष्ट करताना त्याला उपरोधाची धार आणि उपहासाची किनार लावलेली आहे. संग्रामात कारुण्य, सदयता आणि कृपाळूपणा हा योग्य ठरत नाही. हे ज्ञानेश्वरांनी अर्जुनाच्या निमित्तानं सर्वच क्षत्रियांना सांगितलेलं आहे. ते सांगताना पुन्हा ते सूर्य अंधार, मेघ वारा, अमृत मृत्यू, अग्नी लाकूड, मीठ पाणी, विष संसर्ग, साप बेडूक, सिंह कोल्हा अशी आठ प्रतिमांची मालिका सादर करतात. अर्जुनाचं वागणं म्हणजे अंधकारानं सूर्याला ग्रासावं असं आहे. सूर्य अंधकाराला नाहीसे करतो, तो सूर्यच अंधारानं ग्रासला जाईल का? अर्जुनाची कीर्ती सूर्यासारखी तेजस्वी आहे, पण आता त्याच्या या वागण्याने त्याच्या या कीर्तीला डाग लागणार आहे. वारा नेईल तिकडं मेघ जातात की मेघ वाऱ्याला पळवतात. वाऱ्यासारखे अर्जुन सुद्धा शत्रूंना पळवून लावतो. ते त्याच्या अनेक पराक्रमांवरून सिद्ध झालेलं आहे. पण आता शत्रू त्याच्यावर तुटून पडतील. त्याच्या मनातील भावना शत्रूंना कळणार नाहीयेत. अमृत हे समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले अमरता प्राप्त करून देणारे पेय. अमृतालाच मरण असावं असं अर्जुनाचं वागणं आहे. त्याची ती अमर कीर्ती या वागण्याने नष्ट होणार आहे. अग्नी लाकूड जाळून टाकतो की लाकूड अग्नीला जाळून टाकतं? अर्जुनाचा पराक्रम अग्नीसारखा दाहक आहे. मीठ पाण्याला विरघळवेल का? विषालाच दुसऱ्या विषाच्या संसर्गानं मृत्यू येईल का? काळकुटासारख्या जहाल विषामुळे मनुष्याला मरण ओढवते, पण मनुष्याच्या संसर्गाने काळकूट विषाला मृत्यू येईल का? साप बेडकाला गिळतो, पण बेडूक सापाला गिळेल का? अर्जुनाचा युद्ध न करण्याचा निर्णय हा श्रीकृष्णांना कोल्ह्याने सिंहाशी झोंबी करावी अशासारखा अघटित वाटत आहे. पण या अघटित गोष्टी सुद्धा घडतील असे अर्जुनाकडे पाहून त्यांना आता वाटू लागलेले. मग पुन्हा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की वेगी धीर करून या मना, लवकर मनाला खंबीर करून सावध हो. अर्जुनाचे मन स्वजनांच्या प्रेमाने मोहित झालेले आहे, त्यामुळे सारासार विचार करण्याची शक्ती त्याच्यामध्ये राहिलेली नाही. आणि मोह निर्माण होऊन आपण वागतोय ते चुकतंय, तरी आपण वागतोय ते चुकतंय याचीही त्याला जाणीव आहे, पण तरीही तो आपल्या मताच्या समर्थनार्थ निरनिराळी कारणे देत राहिलेला होता. स्वतः कौरवांना आतताई म्हणतोय, युद्ध हे पांडवांच्यावर लादले गेलेले आहे, नाहीतर ते पाच गावांवरती सुद्धा तह करायला तयार होते. पण दुर्योधन युद्धावरच हटून बसला होता, कारण त्याला वाटत होतं की आपल्याकडे सैन्य पांडवांच्या दीडीनं आहे, तेव्हा आपण नक्की युद्धात जिंकू. शिवाय भीष्म, द्रोण आणि कर्ण ही दिग्गज मंडळी आपल्या बाजूला असताना आपल्याला पराजयाची भीती बाळगण्याचं कारणच नाही, असं तो ठाम समजून चाललेला होता. मग युद्धाशिवाय पर्याय नसताना, शत्रूने युद्धाला आव्हान दिलेले असताना आता पाय मागे घेणे कसं हिताचं ठरलं असतं? म्हणून श्रीकृष्ण त्याला त्याच्या पूर्व पराक्रमांची आठवण करून देऊन त्याला थोडे डिवचून युद्धासाठी उभे करण्याचा प्रयत्न करत आहेत. नंतर ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण युद्धात करुणा कशी योग्य नाही ते समजावून सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.